नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण डाळ पालक करणार आहोत किंवा याला पालकचं गरगटं असंही म्हणतात. हे छान आंबटगोड चवीचं होतं आणि हे करताना ह्याच्यामध्ये पाणी वेगळं पालक वेगळं असं होत नाही, छान असं एकसारखं दाटसर असं हे पालकचं गरगटं तयार होतं. तर चला आपण हे पालकचं गरगटं करायला सुरुवात करूया. पालकचं गरगटं करण्यासाठी इथे मी एक पालकची जुडी निवडून घेतली आहे आणि एक 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता काय करायचं, हा पालक एकदम बारीक बारीक आपल्याला चिरून घ्यायचा आहे. आपण डाळ पालक करणार आहोत तर याला व्यवस्थित बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. आता मी अगोदर सगळा पालक व्यवस्थित चिरून घेते. आता इथे पालक मी असा बारीक चिरून घेतला आहे आणि एका पातेल्यात घालून घेतला आहे. आता एक टोमॅटो घ्यायचा, टोमॅटो देखील आपल्याला चिरून घ्यायचा आहे. हे गरगटं छान आंबट गोड असं होतं, भाताबरोबर किंवा चपातीबरोबर तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, खूप छान लागतं. गरम गरम गरगटं भात किंवा चपाती भाकरी. आता हे टोमॅटो कट करून घेऊया. इथे मी हा टोमॅटो कट केला आहे, हा देखील या पालकमध्येच आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता ही माझी पालकची जुडी लहान होती त्यामुळे मी इथे पाव कप तुरीची डाळ घेतली आहे. मोठी तुमची असेल जुडी तर थोडी जास्त डाळ घातला तरी चालेल. थोडे शेंगदाणे घेतले ते घालूया. आणि हे डाळ आणि हे थोडं मी 2 वेळा धुवून घेते अगोदर. आता डाळ आणि शेंगदाणे धुवून घेतले ते देखील याच्यातच घालायचे आहेत. आता आपण याच्यातच घालायचं आहे. इथे मी 1.5 चमचा आपलं कांदा लसूणची चटणी घेतली ती घालायची. चटणी अशी पालक शिजवतानाच घालायची, छान चव येते. एक लहान अर्धा चमचा हळद घेतली आणि चवीनुसार इथं मीठ घेतले तेही याच्यातच घालायचं आहे. आता याच्यात हे सगळं बुडेपर्यंत पाणी घालायचं आणि याला एक कुकरला 4 ते 5 शिट्ट्या देऊन व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आता इथे 5 शिट्ट्या देऊन मी हे डाळ पालक व्यवस्थित शिजवून घेतलं आहे. त्याला काय करायचं, रवीने थोडं असं घुसळून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ती डाळ जी शिजलेली असते ती व्यवस्थित फोडून घ्यायची. हे बघा असं करायचं. आणि याच्यासाठी फोडणीसाठी मी काय घेतले बघा, इथे 5-6 लसणाच्या पाकळ्या अशा खलबत्त्यात चेचून घेतल्या आहेत, कढीपत्ता घेतला आहे आणि 1 चमचा बेसन घेतलं आहे. ते तुम्हाला दाखवते बेसन कधी घालायचं. बेसन घातल्यामुळे काय होतं, आपलं जे पालकचं गरगटं असतं ते असं पाणी त्याच्या वर राहत नाही, छान असं एकसारखं तयार होतं दाटसर. आता आपण याला फोडणी घालून घेऊया.
तर गरगटं फोडणी घालण्यासाठी पातेलं ठेवलं आहे, त्याच्यात थोडं तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं की मोहरी घालायची, जिरं घालायचं, आपण जो लसूण चेचून घेतला आहे तो घालायचा, कढीपत्ता घालून घ्यायचा आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं. आता याच्यातच आपण 1 चमचा बेसन घालायचं आहे, म्हणजे आपलं बेसन असतं ते व्यवस्थित भाजलं जातं. हे बघा, 1 चमचा बेसन घालून घ्यायचं, मिक्स करूया. आपण आता पालक शिजवताना त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद सगळंच घातलं आहे, त्यामुळे आता काही घालायचं नाही. हे बेसन असं तेलावर व्यवस्थित थोडं परतून घ्यायचं. आता आपण जो पालक शिजवून घेतला आहे तो याच्यात आपल्याला ओतायचा आहे. हे बघा, आता याच्यात घालायचं आहे थोडासा गूळ. मी थोडासा गूळ घेतला आहे, गूळ घालायचा. यानं काय होतं, पालकचं गरगटं छान आंबट गोड असं चवीचं होतं. आता याला एक उकळी आणून घेऊया. असं गरगटं शिजतं आहे, याच्यातच आपण 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, मगाशी घालायचा राहिला होता. आता हे थोडंसं घट्ट वाटतं आहे, थोडं पाणी घालून घेऊया. खूपही पातळ करायचं नाही. हे बघा, आता हे थोडंसं एक 5 मिनटं शिजवून घेते. गरगटं फोडणी घालून थोडं शिजलं की त्याला परत रवीने थोडंसं घुसळून घ्यायचं, म्हणजे ते सगळं व्यवस्थित एकजीव होतं. इथे आपलं पालकचं गरगटं करून तयार आहे. तुम्ही हे गरम गरम भाताबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता, खूप छान लागतं. तर असं गरगटं तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.